जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.
अ, लक्ष्मण अ, शंभू सवाणे अ, यांचा आपण आज थोडक्यात जीवन प्रवास ऐकून घेणार आहोत. अ, सर, तुमचं गाव, जन्म आणि शिक्षण कुठं झालं याबद्दल.
सु मी सुरुवातीला एकोणीसशे त्रेपन्न माझा जन्म मंगळवारपेठ गाडीतळ एक खड्ड्याची चाळ म्हणून होती, रेल्वेच्या क्वार्टर होत्या, त्या ठिकाणी एकोणीसशे त्रेपन्नला माझा जन्म झाला. आणि त्याच्यानंतर मग कालांतराने आम्ही माझं शिक्षण वगैरे सगळं बारा नंबर शाळेमध्ये गाडीतळ काळबाकुटीच्या तिथं गेलं. त्याच्यानंतर मग मी पाचवीपर्यंत तिथं शिकत असताना वडील वारले. मी बारा वर्षाचा होतो आणि वडील वारल्यानंतर मग आम्हाला गावाकडची प्रॉपर्टी सांभाळायसाठी बा मग सगळं पुण्यातलं सोडून आम्ही गावाकडे शेती आणि घर वगैरे बांधलं, शेती ताब्यात घेऊन व्यवस्थित करायला लागलो. मग दाखला वगैरे, आमचं मूळ गाव शेटफळगडे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, पुणे जिल्ह्याचेच आहोत. आणि त्या शेटफळ गावामध्ये मी सहावीला ॲडमिशन घेतलं आणि पूर्वीची फायनल परीक्षा वगैरे बोर्डाची सातवीला दिली. त्यानंतर मग कालांतराने शेतीची व्यवस्था व्यवस्थित लावल्यानंतर मी एकोणीसशे अडुसष्टला पुण्यामध्ये आलो. पुण्यामध्ये आल्यानंतर काही दिवस नानावाडा म्हणून शनिवारवाड्याच्या बाजूला जी शाळा आहे त्या ठिकाणी मी नाईटी स्कूलला जाऊ लागलो. आणि कालांतराने मग हे रास्तापेठ एज्युकेशन सोसायटीमध्ये त्या ठिकाणी मी मॅट्रिकपर्यंत त्या ठिकाणी दहावीपर्यंत हे झालं. जुनी अकरावी मॅट्रिक होती, तर रास्तापेठ एज्युकेशन सोसायटीमध्ये तिथं त्या ठिकाणी होतो. अशा प्रकारे माझ्या शिक्षणाचं हे झालेलं आहे. आणि त्यानंतर मग मी नाईट स्कूलला एक माझ्या एकच दिवसाचं तुम्हाला दिनक्रम सांगतो. पहाटे पाचला उठणे, मंडईला तरकारी आणायला जाणे, तरकारी घेऊन येणे आणि ते आईला देणे विकण्यासाठी. त्यानंतर आठ वाजता ड्युटीवर जाणे, आठ चार वाजता कामावून आल्यानंतर चार वाजता कामावून आल्यानंतर हडपसरला जाणे, तिकडून भाजीपाला आणून आईला देणे आणि सात वाजेपर्यंत त्या ठिकाणी आईपाशी भाजी विक्रीला मदत करून सात ते अकरा नाईट स्कूलला जात होतो.
म्हणजे बिझनेस हा व्यवसाय तुमचा आधीपासूनच होता?
बिझनेस हा व्यवसाय आहे ना, माझी माझी आई डोक्यावरती भाजीपाला घेऊन विकायची आणि मी टमाट्याची टोकरी घेऊन तिच्या मागं फिरायचो. मग आई बिझनेसचं बाळकडू मला आईकडूनच मिळालं. आणि मग आईबरोबर भाजीपाला विकता विकता कालांतराने वडील गेल्यानंतर आमच्या सगळ्या घराचा बोजा आई आणि आमच्यावर पडला. आणि त्यानंतर मग शाळा आपलं बिझनेस करत असताना नाईट स्कूल केलं, बिझनेस केलं आणि अशा प्रकारे भाजीपाल्याचा धंदा वगैरे केला. सुट्टीच्या दिवशी पहाटे पाचला उठणे, मंडईला जाणे, तरकारी आईला आणून देणे, त्यानंतर दुपारी हडपसरला जाणे, हडपसरचा माल आणून देणे आणि हडपसरवरून भीमा कोरेगावला सायकलवर जाणे आणि तिथून भाजीपाला आणून हडपसरचा माल फुलावर भीमा कोरेगावमध्ये विकून तिथला भाजीपाला स्वस्त असन, गवार मिरची वगैरे पावसाळ्यातली ते घेऊन या ठिकाणी यायचं. आईला ते दिल्यानंतर सात वाजेपर्यंत आईला मदत करायचो आणि त्याच्यानंतर मग मी नाईट स्कूलला जाऊन रात्री अकराला झोपायचो. अशा प्रकारचा माझा दिनक्रम होता.
बरं, तुम्हाला इथं पुण्यामध्ये रेल्वेमध्ये जॉब कधी मिळाला?
हां, तर मी ज्या वेळेस माझ्या लग्नाचा प्रश्न आला त्यावेळेस मुली वगैरे आम्ही बघायला जायचो ना, तर बिझनेसवाल्यांना समाजामध्ये अशी एक प्रथा आहे की तो मुलगा बिझनेस किंवा कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये असला, बांधकाम क्षेत्रात असला किंवा इंजिनियर असला तरी पण आपल्या समाजामध्ये अशी एक प्रथा झालेली की तो कुठं नोकरीला आहे, तर कुठं नोकरीला आहे म्हणून प्रत्येक वेळेस मला मुलगी बघायला गेलं की विचारायचं तुम्ही कुठं तुम्ही कुठं नोकरीला आहात. मला वाटायचं नोकरी म्हणजे एक प्रकारची गुलामगिरी. पण मी नाही का लग्न होण्यासाठी आणि मुलगी मिळण्यासाठी एकोणीसशे शहात्तरला रेल्वेमध्ये कामाला लागलो. त्यानंतर शहात्तरला माझं मूल लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मग प्रत्येक दोन दोन वर्षाच्या अंतराने पहिल्यांदा सिद्धार्थ झाला, त्याच्यानंतर दोन वर्षांनी आनंद झाला आणि त्याच्यानंतर मग मिलिंद झाला. अशा प्रकारे माझं वैवाहिक जीवन आहे. तर अशा प्रकारे मी म्हणजे लग्न आणि नोकरीचं वगैरे केलं.
चळवळीमध्ये कधीपासून सक्रिय झाला तुम्ही?
हो, मी म्हणजे चळवळी आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीमध्ये आमच्या आजूबाजूलाच सगळे आंबेडकरी चळवळीचे लोक राहत होते.
चळवळीमध्ये काम करायला लागला?
त्यामुळं मी वयाच्या सतरा अठराव्या वर्षापासून पार्ट टाईम वेळ मिळाला की आपल्या नेत्यांच्या सभा लावणे, भिंतीपत्रकं लावणे, भिंती रंगवणे, बॅनर्स आणि हँडबिल्स वाटणे अशा प्रकारे आंबेडकर चळवळीमध्ये काम करत होतो. आणि आंबेडकर चळवळीमध्ये मी पाहिलेले नेते म्हणजे सूर्य सूर्यपुत्र यशवंतराव भीमराव आंबेडकर यांना एकोणीसशे मला वाटतं अडुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तरची गोष्ट असताना आंबेडकर पुतळा पुणा स्टेशन या ठिकाणी त्यांचं भाषण मी ऐकलं. मी शनिवार वाड्यावर दादासाहेब गायकवाडांचं भाषण ऐकलं, त्यांना प्रत्यक्ष बघितलं. मी आमच्या परिसरामध्ये डॉ बी सी कांबळे नावाचा एक ग्रुप चालायचा आणि पाण्यात राहून माशाची वय नको म्हणून मी त्यांच्याशी जुळवून घेतलं. त्याच्यानंतर बी सी कांबळेंच्या सभा लावणे, सतरंजा उचलणे, तेज बांधणे किंवा हॅ हँडबिल वगैरे या सगळ्या गोष्टी करत राहिलो. करत राहिल्यानंतर मला असं जाणवलं की आपल्या आपल्या समाजामध्ये नाही का आंबेडकरी विचारसरणी भगवान बौद्धाच्या पद्धतीने बौद्ध पद्धतीने लग्नविधी लावणे वगैरे हे जरुरी आहे, म्हणून मी लग्नविधी लावायला शिकलो. आणि एकोणीसशे ऐंशी साली मी दौंड तालुक्यामधील खोप खोपोडी म्हणून दापोलीच्या शेजारी खोपोडी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी दोन्ही बहिणींचे एका मांडवात लग्न लावले. ते ऐंशी साली माझं पहिल्यांदा लग्नविधी लावण्याची सुरुवात झाली आणि जवळजवळ मी आत्तापर्यंत साडेसात साडेसातशे लग्नविधी लावलेले असतील. म्हणजे धम्मकार्य, सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य आणि अर्थ आर्थिक म्हणजे या सगळ्या गोष्टी मी सगळ्या करत होतो आणि हे माझं सगळं सांभाळून मी <laughs> स्वतःला बिझी ठेवत होतो.
अ, मंडल आयोग समज आणि गैरसमज हे पुस्तक तुम्ही लिहिलं, तुम्हाला काय वाटलं असं की ते पुस्तक लिहावं?
हां, तर ॲडव्होकेट बाजीराव कांबळे हे पुणे शहराचे ॲडव्होकेट बाजीराव कांबळे हे अध्यक्ष होते मंडल आयोग समर्थन समितीचे. त्याच्यानंतर मग आमच्या विभागातले जे नगरसेवक वगैरे होते, उदाहरणार्थ दयाराम राजगुरू, उल्हास ढोले पाटील वगैरे वगैरे त्या काळातली लोकं आहे, यांनी माझी एक सभा आयोजित केली आणि मला विषय दिला की तुम्ही मंडल आयोग समज ग गैरसमज याच्यावरती तयारी करून प्रमुख वक्ते म्हणून बोलायला या. तर एकोणीसशे नव्वद नऊ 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 तारखेला मे महिन्यामध्ये मंडल आयोग समज गैरसमज नावाची मा माझं भाषण त्या ठिकाणी प्रमुख वक्ते म्हणून ठेवण्यात आलं होतं. आणि ते भाषण जवळजवळ मी एक तास करत असताना त्या तो विषय एवढा माझा पाठांतर झाला की मला असं लोकांनी सुचवलं की तुम्ही मंडल आयोग समज गैरसमज नावाचं तुम्ही एखादं पुस्तक लिहा, कारण भारतातील जाती, जातीप्रथा, अस्पृश्यता आणि हे जे चातुर्वर्ण व्यवस्था वगैरे आहे तर हे सगळं हे करण्यासाठी मंडल साहेबांनी, भारत सरकारने मंडल आयोग नेमला होता. परंतु नंतरच्या काळात किंवा इतर पंतप्रधानांच्या काळात ते बासनात गुंडाळून ठेवला. पण त्याच्यानंतर मात्र व्ही पी सिंग हे पंतप्रधान झाले आणि त्यांनी मंडल आयोग लागू केला. त्याच्यानंतर मग व्ही पी सिंगनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न पुरस्कार दिला आणि बाबासाहेब आंबेडकरांचं तैलचित्र संसदेमध्ये लावलं आणि प्रकाश आंबेडकरांना त्या ठिकाणी त्यांनी राज्यसभेवरती खासदार म्हणून घेतलं. तर व्ही पी सिंगांचं देखील आमच्यावरती खूप उपकार आहेत.
अ, तुमचा चळवळीतला अनुभव कसा होता?
चळवळीतला अनुभव म्हणजे असा आहे की पुढच्याला ठेस मागचा शहाणा. म्हणजे मी जे चळवळीमध्ये चळवळीमध्ये राहिलो ना तर चळवळीमध्ये आपण ज्यावेळेस आर्थिक परिस्थिती मजबूत करत नाही तोपर्यंत विकल्या जाणारे नेते होऊ शकत नाही किंवा विकण्या विकला जाणारा कार्यकर्ता होऊ शकत नाही. स्वतःच्या पायावर उभे राहणे, आर्थिक परिस्थिती मजबूत करणे, घराचा प्रपंचाचा प्रश्न सोडवणे, नंतर मग सामाजिक कार्य आणि पॉलिटिक्स वगैरे या गोष्टी नंतर करायच्या असतात. पण पहिलं आपण नाही का न विकले जाणारा कार्यकर्ता तयार झाला पाहिजे.
तुम्हाला लग्न करताना नोकरी नाही म्हणून अडचणी आल्या तरी तुम्ही मुलांना बिझनेसमध्ये, म्हणजे तुमचा एक मुलगा बिझनेसच करतो, मग तुम्ही हा नाही विचार केला की आपल्याला प्रॉब्लेम आले तर आपले मुलं जरी बिझनेसमॅन झाले तर पुढे असा येऊ शकतो.
हां, तर असं झालं की मी भाजीपाल्याचा धंदा करत असताना बिस बिझनेसचं बाळकडू मला आईकडूनच मिळालं होतं. मग त्यांच्यानंतर मुलांचं ग्रॅज्युएशन चालू असताना आणि घराची बांधकामं वगैरे चालू झाल्यावर, कर्ज वगैरे झाल्यावर मी जज जशी शिवाजी महाराज तलवार काढतात त्याप्रमाणे मी भाजीपाल्याच्या धंद्याची तलवार काढायचो. माझं सगळं कर्ज फेडून टाकायचो. आणि ते करता करता माझ्या मुलांना नाही का मी बिझनेसला लावलं. सुरुवातीला ते सायकलवर जाऊन भाजीपाला वगैरे घेऊन यायचे. माझा आनंद जायचा, सिद्धार्थ जायचा, मिलिंद जायचा. ही मुलं लहानाची मोठी होत असताना आमच्या घरीच किराण्याचं दुकान आणि भाजीपाल्याचा धंदा असल्यामुळं मुलांना बिझनेसचं बाळकडू माझ्याकडूनच मिळालं. आणि त्याच्यानंतर मग अनेक प्रकारचे व्यवसाय केले, पण इतर व्यवसायामध्ये जे दुसऱ्या प्रांतातले लोक आहे, उदाहरणार्थ मारवाडी वगैरे, हे बाकीच्या धंद्यामध्ये आपल्याला वरती येऊ देत नाहीत किंवा कॉम्पिटिशनला आपण त्यांचे थांबू शकत नाही. म्हणून मी म्हटलं की मारवाडी लोक जो धंदा करणार नाही तो धंदा आपण करायचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पायांचा झालेला पदस्पर्श हे पुस्तकांचं लिखाणाचं काम तुमचं चालू आहे. तुम्हाला काय वाटलं की हे पुस्तक लिहावं तुम्ही?
मी अडीच तीन वर्षाचा असताना माझ्या आईची नेमणूक झाली. पाच महिलांनी बाबासाहेबांना सभेत साडीवरती आरती ओवाळायची. तर आईने मला कडेवरती घेतलं आणि आम्ही आईले आश्रमला गेलो. गेल्यानंतर तिथं पुण्यामध्ये आईले आश्रमला बाबासाहेब एकोणीसशे पंचावन्नला आले. कारमधनं उतरले, काळ्या रंगाची कार होती आणि चॉकलेटी कलरचा त्यांचा सूट होता. तर आल्यानंतर मग त्या ओवाळणाऱ्या माझ्या आईच्या बरोबरची एक बाई होती, तिने मुलाला काय केलं, ते ओवाळायचं ताट खाली ठेवून मुलाला बाबासाहेबांच्या पायावरती घातलं. आणि ते बघितल्यानंतर माझ्या आईला पण वाटलं की माझ्या मुलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पायावर ठेवावं आणि त्याला स्पर्श होऊ द्यावं त्यांच्या पायाचा. अशा प्रकारे माझ्या आईनी ते ताट खाली ठेवलं आणि मला बाबासाहेबांच्या पायावर घातलं. त्यानंतर बाबासाहेबांनी आईला, वडील जसे मुलीला जा कवळ्या ह्याच्यात दरडवतात कमी भाषेत, तसं आईला म्हटले, अहो मी काही देव नाही आहे, मुलं अशी माझ्या पायावरती घालू नका. आणि नंतर मग आईने काय केलं, आरतीचं ताट उचललं, सगळ्या बायांनी, पाच बायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओवाळलं आणि त्या आईला आश्रममध्ये त्यांची त्या ठिकाणी सभा झाली. तर अशा प्रकारे ती सभा झाल्यानंतर मला म्हणजे आंबेडकरांबद्दल आकर्षण झालं मोठेपणी. आईने मला आंबेडकरांच्या छोट्या छोट्या गोष्टी शाहू महाराजांच्या, महात्मा फुलेंच्या आईवडिलांनी मला त्यांनी शिकवल्या. आणि अशा प्रकारे मग मला जे आत्मचरित्र किंवा पुस्तक लिहायचं त्याचं नावच मी देऊन टाकलं, पद पदस्पर्श, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पदस्पर्श, अशा प्रकारचं ते पुस्तक लिहिलेलं आहे. मी राऊंड टेबल कॉन्फरन्स नावाचं नाटकसुद्धा टेक्सास गायकवाडांना लिहून दिलं होतं. राऊंड टेबल कॉन्फरन्स म्हणजे एकोणीसशे एकतीस, बत्तीस आणि तेहतीसला ज्या राऊंड टेबल काम कॉन्फरन्स झाल्या त्या राऊंड टेबल कॉन्फरन्सच्या आधारे मी एक नाट्य तयार केलं होतं आणि त्याच्यात जवळजवळ एकशे दहा प्रयोग टेक्सास गायकवाडांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केले. अशा प्रकारे माझं जीवन आहे आणि अशा प्रकारे हे सगळं मी चाळीस वर्ष व्यापार करून, रेल्वेची नोकरी करून रिटायर झाल्यानंतर गावाकडं शेती करायला गेलो. गावाकडे एकोणीसशे शहाण्णवला शेती वाटून घेतली आणि शेती म शेतीचं डेव्हलपमेंट केलं. माझे रिटायरमेंटचे सगळे पैसे आलेले मी शेतीमध्ये लेवलिंग करण्यासाठी, ताली घालण्यासाठी आणि जमीन व्यवस्थित करण्यासाठी, विहीर पाडण्यासाठी किंवा शेततळं बांधण्यासाठी, बोर वगैरे घेण्यासाठी या गोष्टीसाठी मी जिरायत जमिनीची बागायत जमीन केली आणि डेव्हलपमेंट करण्यासाठी लो बँकेकडून लोन घेतलं, ते लोन देखील फेडलं. अशा प्रकारे त्याच्यामध्ये आत्ता सध्या ऊस आहे. कालच दिनांक एकोणीस आणि वीसला माझं कारखान्याला ऊस गेला. अशा प्रकारचं मी ऊसाची शेती देखील करत आहे आणि मुलं माझी तिन्हीही पुण्यामध्ये बिझनेसमध्ये आहेत. एक थोरला मुलगा आहे, तो I T पार्कमध्ये हिंजवडीला विप्रो कंपनीमध्ये कॅम्प्युटरचं काम करतो. मधवा मुलगा मुलगा आहे तो पुणे शहराचा राष्ट्रवादी काँग्रेसचा उपाध्यक्ष आहे आणि धाकटा मुलगा आहे तो बी कॉम नंतर लॉ केलं, एल एल बी केलं आणि तो ॲडव्होकेट आहे, परंतु बिझनेस सगळं सांभाळतो तो. अशा प्रकारचे मी प्रपंच करून परमात्मा केल्यासारखं प्रपंच करून चळवळ चालवली. मग ती लग्नविधी लावण्याची असेल, भिंती रंगवणाऱ्याची असेल, सभा लावण्याची असेल, अशा अनेक प्रकारच्या सामाजिक चळवळीमध्ये, शैक्षणिक चळवळीमध्ये, आर्थिक चळवळीमध्ये अशा प्रकारचे मी काम करत होतो. आणि अजून पण मी लग्नविधी वगैरे लावण्याचं किंवा वंदनेचा कार्यक्रम वगैरे विहारामध्ये दर रविवारी घेण्याचा कार्यक्रम करत असतो.
तुम्ही आधी चळवळीत म्हणजे आधीची चळवळ म्हणजे तुमच्या काळातली चळवळ आणि आत्ताची चळवळ काय सांगाल?
हां, आमच्या काळामध्ये चळवळ अशी होती की लोक प्रामाणिक होते. निवडणुकीला उभा राहणाऱ्या उमेदवाराला स्वतः वर्गणी करून पब्लिक देत होते. ज्यावेळेस उमेदवारांनी भ्रष्टाचार करू नये अशी जर मतदारांची अपेक्षा असेल तर मतदारांची अपेक्षा असेल तर मतदारांनी उभा राहिलेल्या निवडणुकीला उभा राहिलेल्या माणसाला वर्गणी करून आर्थिक मदत केली पाहिजे. आता हे क्यू आर क्यू आर code आलेलं आहे, स्कॅन करायचं आहे, तर उमेदवारांनी काय करावं, आपलं नाही का ते स्को कोर असतं ते स्कॅन करण्यासाठी आणि निवडणुकीला मतदानासाठी निवडणुकीला खर्च करण्यासाठी पब्लिकच्या पैशातनंच निवडणूक लढवावी. आमचे नेते जे होते ते काय करायचे की पब्लिकने ज्या वेळेस सगळं खर्च करतील त्याच वेळेस ते नेते निवडणुकीला उभा राहून निवडून यायचे आणि भ्रष्टाचार करत नव्हते. अशा प्रकारचे. आणि आत्ताच्या काळामध्ये मला वाटतं एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे बहात्तरपर्यंत आमचे जे नेते होते मग त्याच्यामध्ये रासू गवई असतील, दादासाहेब गायकवाड असतील, रुपवते साहेब असतील, बाबू आवळी बा आवळे बाबू आवळे बाबू असतील, हरिदास आवळे, त्याच्यानंतर नाही का राजाभाऊ खोब्रागडे असतील, या लोकांनी एकोणीसशे छप्पनपासून बहा बहात्तरपर्यंत आंबेडकर चळवळ चालवली. पण त्याच्यानंतर बहात्तरमध्ये जे तरुण मुलं आले ते त तरुण मुलांनी काय केलं, हे असं दळू वाय दळू करत बसण्यापेक्षा नाही का जरा त्यांनी डॅशिंग सुरू केली. उदाहरणार्थ दलित पॅन्थर, नामदेव ढसाळ, राजा ढाले, भाई संगारे, जवी पवार आणि बरेच लोकांची नावं सांगता येईल की त्यांनी पॅन्थरची एक फळी उभा केली. पॅन्थरचा एक असा आंबेडकरी चळवळीला फायदा झाला की प्रत्येक गावामध्ये जे सवर्ण लोक अन्याय अत्याचार करत होते त्यांना जरा चाप बसला. म्हणजे पॅन्थर काय करायची, त्या ठिकाणी जर चळव अन्याय अत्याचार झाला ना, ट्रकच्या ट्रक भरून कार्यकर्ते घेऊन जायची आणि अन्याय करणाऱ्याला संपूर्ण उद्ध्वस्त करून टाकायची. तर अशी एक महाराष्ट्रामध्ये सवर्णी लोकांमध्ये एक जर जरब निर्माण झाली. हे एक पॅन्थरचं चांगलं कार्य आंबेडकर चळवळीच्या लोकांसाठी झालेलं आहे. पण त्याच्यानंतर मग पॅन्थर फुटली. मग तुमच्या राजा ढालेला वाटलं की नामदेव ढसाळ कम्युनिस्ट आहे आणि मग नामदेव ढसाळ कम्युनिस्ट असं वाटल्यानंतर राजा ढालेंनी मास मुवमेंट काढली. त्याच्यानंतर मग आठवलेंनी भारतीय दलित पॅन्थर काढलं. त्याच्यानंतर त्यांनी रिपब्लिकन पक्षात रूपांतर केलं. पण या रुप रिपब्लिकन पक्षामध्ये एवढे गट आहेत, एवढे गट आहेत की निवडणुकीमध्ये पडण्यासाठी रिपब्लिकन पक्षाची गिनस बुकात नाव जाईल एवढे लोक पडलेले आहेत. तर या सगळ्यांनी एकत्र यावं, एका झेंड्याखाली यावं आणि एकत्र आल्यानंतर ज्याप्रमाणे एकत्र आल्यावर चार खासदार आपले निवडून गेले होते, त्याच्यानंतर जी फुटली आणि प्रत्येकाने आपापला गट चालवला. जोगेंद्र कवाडे यांनी त्यांचा गट चालवला, बी सी कांबळेंनी त्यांचा गट चालवला, दादासाहेबांच्या नंतर रासू गवईंनी त्यांचा गट चालवला, राजाभाऊ खोब्रागडेंनी गट चालवला. म्हणजे इतके गट झालेत, क ख ग घ आय्या गडे उश्या गडे इतके गट झालेत. तर अशा प्रकारे समाजाने गट न करता एकत्रित आलं पाहिजे आणि एकत्रित येऊनच एका झेंड्याखाली सगळ्यांनी आलं पाहिजे. आणि हे काय करतात, निळ प्रत्येक रिपब्लिकन नाव घेतात, एक निळा का झेंडा काढतात आणि कुणी भाजपला युती करताय तर ते भाजप निळा झेंडा वापरते, कुणी काँग्रेसला युती करताय ते काँग्रेस निळा झेंडा वापरते. म्हणजे आपले जे गटवाले नेते निळा झेंडा घेऊन ज्या पक्षाकडे युती करतात ते लोक आपल्या लोकांची गैर गैरसमज होण्यासाठी त्यांच्या झेंड्याबरोबर निळा झेंडा वापरतात. आणि अशा प्रकारे आपल्या लोकांचे चळवळीचे चिंधड्या झालेले आहेत. त्यामुळे एकच सांगणं आहे की सगळीजण एकत्र या, एका झेंडा खाली या आणि जोपर्यंत तुम्ही एस सी एस टी आणि ओ बी सी आपल्या प पक्षाला अटॅच करून घेत नाही तोपर्यंत तुम्ही सत्तेवर येऊ शकत नाही, असं मी छाती ठोकपणे सांगतो.
तुम्ही चळवळीमध्ये काम करत असताना तुम्हाला कुठल्या कुठल्या कार्यकर्त्यांबरोबर काम करता आलं किंवा तुम्ही कुठल्या कुठल्या कार्यकर्त्याबरोबर काम?
हां, मी चळवळीमध्ये काम करत असताना बी सी कांबळे ग्रुप आमच्या इकडं आजूबाजूला असल्यामुळं नाही का बी सी कांबळेबरोबर मी काम केलेलं आहे. एल टी सावंत आमदार जे आहेत त्यांच्या माजी आमदार आहेत त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. त्याच्यानंतर आमच्या आमच्या ग्रुपमध्ये जी एस गायकवाड होते, नाना कांबळे होते, के के कांबळे होते आणि सेवक कांबळे होते. बहुतेक आंबेडकरी चळवळ बी सी कांबळे गटाचा बालेकिल्ला जर कोणता होता तर ताडीवाला रोड, दापोडी बोपोडी आणि येरवडा आणि विश्रांतवाडी या टापूमध्ये आंबेडकरी चळवळीचे लोक जास्त होते ना आमचा जास्त जास्त नगरसेवक वगैरे निवडून यायचे. एक वेळेस अपवाद वगैरेचा एल टी सावंत हे बोपोडीमधनं विधानसभेवर निवडून गेले होते. अशा प्रकारे. आणि मग आमचे जे बी सी कांबळे होते ते एकोणीसशे सत्तावन्नला आमदार होते. त्याच्यानंतर ते दोन वेळा आमदार झाले आणि एक वेळेस ते ना खासदार झाले, सॉरी एक वेळेस ते खासदार झाले पाच वर्ष. त्याच्यानंतर सत्याहत्तरला आणीबाणीच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला आणि पुन्हा ते खासदार झाले. परंतु चरणसिंग, राजनारायण वगैरेच्या त्या आखाड्यामध्ये ते सरकार बरखास्त झालं आणि बापूसाहेबांना पूर्ण पाच वर्ष खासदारकीचे मिळाले नाहीत, ते दोन वर्षातच घरी परत आले. अशा प्रकारे आंबेडकरी चळवळीमध्ये आपण आर्थिक परिस्थिती मजबूत केल्याशिवाय, स्वतःच्या पायावर उभा राहिल्याशिवाय, स्वतःनी उमेदवाराला पैसे दिल्याशिवाय न भ्र भ्रष्टाचार न करणारा करणारा नेता निवडून येऊ शकतो, असंच मला या ठिकाणी आज सांगायचं आहे.
चाळीस वर्ष तुम्ही राजकारणात कार्य केलेले, त्याबद्दल आम्हाला तुमच्या सगळ्या चळवळीबद्दल माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
तुम्ही आलात, तु मला तुम्ही बोलवलं त्याबद्दल तुमचा देखील मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. तुम्हाला सुयश चिंतत्यो आणि तुमचा चॅनल चांगला चालू द्या, भरभराटीस येऊ द्या, हीच भगवान बुद्धाचरणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचरणी प्रार्थना आहे. जय भीम.
जय.